यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ शिंदे गटाचे नेते सिने अभिनेते गोविंदा यांचा आज यवतमाळ शहरात रोड शो रॅली काढण्यात आली. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने गोविंदा यांना पाहण्यासाठी हजारो चाहत्यांनी गर्दी केली. अभिनेता गोविंदा यांच्या सोबत अनेकांनी सेल्फी काढल्या.
मी आपण सगळ्यांना एकच विनंती करण्यासाठी आलोय. सात सूर निकलते हैं, एक पाव की ताल में कई घुंघरू बजते हैं. एक दिए से न जाने कई दिए जल जाते हैं और एक प्यार की गोद में न जाने कई प्यार पल जाते हैं. आदरणीय एकनाथ शिंदे जी और परम आदरणीय मोदी जी का हाथ सक्षम करने के लिए आपके इलाके से आ रही है आदरणीय जयश्री जी, आप आदरणीय राजश्री जी, आप इन्हें प्रचंड मत से विजयी करवाइए. याला प्रचंड मताने विजयी करून आपण स्वतःचा हात सक्षम करावा अशी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे. धनुष्यबाण, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी माझी भाषा जी आहे, माझ्या भाषेवर तुम्ही जास्त शब्दावलीवर तुम्ही विचार करू नका. माझी जी कल्पना आहे, माझा जो विचार कल्पनाच आहे, त्या विचाराच्या हिशोबाने.